आजची ही पत्रकार परिषद घेण्याचं मुख्य कारण आपल्याला भरतभाईंनी सांगितलंय. मधल्या काळामध्ये आमदार साहेबांनी सांगितलं होतं का मी या मतदारसंघामध्ये अनेक विकास कामं केलेली आहेत. त्यांनी मोठमोठ्या विकास कामांची नावं सुद्धा घेतली होती. त्यामध्ये कोंढाणा धरण असेल, त्यामध्ये कर्जत मुरबाड रस्ता असेल, त्यामध्ये कर्जत चौक कर्जत नेरळ रस्ता असेल, त्यामध्ये अमराईमधला कर्जत दहिवलीला जोडणारा ब्रिज असेल, प्रशासकीय भवन असेल, अनेक कामांची त्यांनी नावं घेतली. त्यांनी सांगितलं होतं, मी शेवटच्या भाषणामध्ये त्यांचं ऐकलं होतं की मी एकोणतीसशे कोटी रुपयाचा निधी आणला. मला वाटते सात जानेवारी दोन हजार चोवीसला आमदार साहेबांनी भाषण केलं होतं. त्यामध्ये त्यांनी म्हटलं होतं की मी आठशे कोटी रुपयाचा निधी आणला. त्यानंतर एकोणतीस सप्टेंबरला त्यांचे जिल्हा अध्यक्ष संतोषजी भोईर साहेबांनी भाषण केलं होतं. त्यांनी सांगितलं आमदार साहेबांनी दोन हजार कोटी रुपयाचा निधी आणला. त्यानंतर मला वाटतंय बारा ऑक्टोबरला आमदार साहेबांनी भाषण केलं आणि मग त्यांनी सांगितलं की मी माझ्या पी एला विचारलं आणि मला काय रे बाबा किती मी निधी आणला, त्यांना ते माहिती नव्हतं. मग पी एने सांगितलं साहेब तुम्ही एकोणतीसशे कोटी रुपयाचा निधी आणला आणि त्याने तिथं जाहीर केलं की मी एकोणतीसशे रुपयाचा निधी आणला, परंतु मी आपल्याला या ठिकाणी सांगणार आहे आमदार साहेबांनी जे प्रशासकीय इमारतीचं मी केली असं सांगत होते ते चार फेब्रुवारी दोन हजार एकोणीसला ती इमारत मंजूर झाली आणि त्याचं निधी वितरण झालेलं आहे. तेव्हा ते आमदारही नव्हते. त्यानंतर मला वाटतं त्यांनी सांगितलं होतं का मी श्रीराम ब्रिज ब्रिजसाठी निधी आणला, ते सहा जून दोन हजार एकोणीसला ते मंजूर झाले, तेव्हा ते आमदारही नव्हते. ते दोन हजार एकोणीसला मला वाटतं नोव्हेंबर महिन्यामध्ये आमदार झाले. त्यानंतर त्यांचा निधी आणण्याचा कार्यक्रम सुरू झाला असेल. त्यानंतर खोपोली कर्जत कशेळे मुरबाड हा रस्ता मला वाटतं ऑगस्ट दोन हजार तेराला मंजूर झाला आहे. तेराला तर मला वाटतं त्याच्या आधीचे पण आमदार नव्हते, त्यांनी तोही ते त्यांच्या नावावर टाकलेला आहे. त्यानंतर ते कोंढाण्या धरणाचं सांगितलं. कोंढाण्या धरणाला मी चौदाशे कोटी रुपये आणले. तर कोंढाण्या धरणाचं जर श्रेय कोणाला भेटत असेल तर हे आपल्या सर्वांना मी अनेक वेळा सांगितलंय. कोंढाणा धरण अठरा ऑगस्ट दोन हजार सतराला मंजूर झालंय. त्याचं लोकांचं भूसंपादन असेल, त्यामध्ये झालेले काही व्यवहार असतील, ते मला वाटतंय दोन हजार एकोणीसच्याही अगोदर झालेले आहेत. आणि तेही आमदार साहेब म्हणतात आम्ही चौदाशे कोटी रुपयाचा निधी आणला. अशी विविध कामं त्यांनी या ठिकाणी आणली असे सांगितलं. परंतु मी ते सगळे दादा खोटे आहेत. त्यांनी जर एकोणतीसशे कोटी रुपयाचा निधी आणला असेल तर तो निधी नक्की कुठे गेला हे पत्रकार बंधूंना शोधावं लागेल. कारण तो निधी जर त्यांच्या घरी गेला असेल तेही तपासावं लागेल, त्यांच्या घराच्या सुशोभीकरणाला गेला असेल तोही तपासावा लागेल. कारण त्यांनी जी कामं सांगितली होती त्याचं एकही काम त्यांच्या काळातलं नाहीये. ते काम मला वाटतंय दोन हजार अठरा सतरा अठराला झालेली कामं आहेत. त्यानंतर मला त्यांनी जी अनेक कामं, त्यांचा जाहीरनामा होता, त्यांचा दोन हजार सतराचा हा जाहीरनामा होता, त्या जाहीरनाम्यामध्ये त्यांचं एकही काम त्यांनी केलेलं नाही. त्या सॉरी दोन हजार एकोणीसचा त्यांचा जाहीरनामा होता. त्यांचा पहिला विषय होता जाहीरनाम्यामध्ये कर्जत खोपोलीमधील पिण्यायोग्य पाणी पुरवठा सुरळीत करणार, खालापूरकरांसाठी पाताळगंगा नदीचे व कर्जतकरांसाठी पेज नदीचे पाणी गावागावात नियोजनबद्ध पद्धतीने देणार. दिले का पेज नदीचं पाणी तुम्हाला कोणाला? त्यांचा दुसरा विषय होता जिल्हा परिषद शाळांमध्ये दुरुस्ती करून त्यांना अत्यावश्यक आणि डिजिटल करणार, युवक युवतींसाठी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन शिबिर, कौशल्य विकास केंद्र उभारणार. एक तरी उभारले का? त्यांचा तिसरा विषय होता सरकारी दवाखाना अद्ययावत करणार, तसेच मल्टी स्पेशलिस्ट हॉस्पिटल बनाव उभारणार, कुपोषित मुक्त करणार, खालापूरसाठी विशेष प्रयत्न, खालापूर खालापूरकरांसाठी विशेष प्रयत्न करणार. असं काय झालंय का? हॉस्पिटल आले का? त्यांचा चौथा विषय होता पडीक जमीन पाण्याखाली यावी म्हणून कालव्याद्वारे पाणी पुरवठा करणार, धरणांची क्षमता वाढून शेतीला मुबलक पाणी पुरवठा होईल यासाठी प्रयत्न करणार. केलंय का कुठे असं काय? त्यांचा पाचवा प्रश्न होता रोजगार औद्योगिक रोजगार व औद्योगिक विकास. औद्योगिक विकासासाठी ग्रीन झोन बेल्ट पट्ट्यामध्ये बदल करून नवनवीन कंपन्या मतदारसंघामध्ये आणणार, स्थानिकांना इथल्या कंपन्यांमध्ये नोकरीसाठी प्रथम प्राधान्य देणार. यांच्या भाच्याना कॉन्ट्रॅक्ट आणि ठेके मिळाले.
हा, कोणाला तरी काही कुठल्या एका नोकरी लावले का? कंपन्या बंद पाडायचं काम केलंय, नवीन आणायचं एकही कंपनी आली नाही पाच वर्षामध्ये. नंतर सहावा विषय होता धबधब्यावरील सरसकट बंदी उठून बारामाही पर्यटनासाठी प्रयत्न करणार, उल्हास नदी व पेन नदीला आळंदी घाटाच्या धर्तीवर विकास करणार. ऑफिस समोरचं एक झाले मात्र बाबा त्यांच्या. त्यांचा सातवा विषय होता महिलांना सक्षम करण्यासाठी बचत गटांना बचत गटाच्या माध्यमातून विविध योजना राबवणार, महिलांसाठी सबल सबलीकरण करण्यासाठी आत्मसंरक्षण केंद्र उभारणार, असंही काय झालेलं नाही. आठवा विषय त्यांचा होता आदिवासी विकास, सेंद्रिय भाजीपाला मार्केट उभारून आदिवासी बंधू बंधू भगिनींना रस्त्यावर भाजी विकण्यासाठी समस्यावर उपाय काढणार. झाले का? आज पण माझ्या आदिवासी बांधवांना कुठल्याही प्रकारची अशी सुख सुविधा दिलेली नाही. माझ्या आदिवासी बांधवांना जी फसवणूक केली का तुम्हाला मी आदिवासी संकुल देऊ, आदिवासी हे देऊ, काहीच त्यांनी या ठिकाणी दिलं नाही. फक्त खोटं बोलण्याचं काम केलं. आणि हा जाहीरनामा अगदी दादान खोटा आहे, पण तरी पण तुम्हाला वाचून दाखवतो, म्हणजे एक तरी काम झालं असेल तर त्यांना धन्यवाद देऊ आपण सर्वजण मिळून. नववा विषय होता शहरी भागामध्ये कचरा व्यवस्थापन करून झिरो वेस्ट मॉडेल राबवणार, वीज पुरवठा खंडित व सुरळीत करण्यासाठी विशेष प्रयत्न करणार. मला वाटतं ह्या दोन वर्षामध्ये आमचे ते ॲडव्होकेट कैलासजी मोरे साहेब आहेत, ते पाच वेळा उपोषणाला बसले का? आपल्या कर्जतमधला जो एमएसईबीचा प्रश्न आहे, विद्युतीकरणाचा प्रश्न आहे, तो या आजपर्यंत मार्गा लागला नाही. जर विकास झाला असता तर कर्जत शहरातील लोकांना अनेक वेळा उपोषणाला बसावं लागलं नसतं, असं मला या ठिकाणी काही सांगायला हरकत नाही. अकरावा विषय होता कर्जत शहरामधील सुसज्ज सुसज्ज नाट्यगृह व मतदार मतदारसंघासाठी अद्ययावत क्रीडा संकुल उभारणार, वारकरी संप्रदायाचा सांस्कृतिक वसा जपण्यासाठी वारकरी भवनची स्थापना करणार, असं काय झालंय का? आणि त्यांचा बारावा विषय होता पेन बँक पेन अर्बन बँकेतील पीडित खातेदारांच्या पाठीशी उभे राहून लोकांना लढाई लोकांच्या लढाईत न्यायालयात व शासन दरबारी अभ्यासपूर्ण पद्धतीने लढणार, मतदारसंघातील पीडित, शोषित व गरजूंना गरजूंचा आवाज बनण्यासाठी वचनबद्ध राहणार. पेन अर्बन बँक बंद झाल्यापासून काय लोकांची एक तरी सिंगल मिटिंग घेतले का? अशी खोटं बोलून जी जी कामं त्यांनी करण्याचा प्रयत्न केला आहे ते आपल्याला सांगणं गरजेचं होतं. आपण सर्वांनी बघितलं असेल, आमदार साहेबांनी या पाच वर्षामध्ये कुठल्याही प्रकारचं सामाजिक काम, कुठल्याही प्रकारची लोकांचं लोकोपयोगी काम झालं असं मला वाटत नाही. कारण त्यांनी जी सांगितलेली कामं होती ती कामं दादांतर खोटी होती, ती कामं त्यांनी सांगितली ना, व्हिडिओ लावून दाखवते सर्व.
कामं या मतदारसंघामध्ये आतापर्यंत आपण या ठिकाणी केलेले आहेत. जवळजवळ साहेब चार वर्षामध्ये पाचशे कोटी रुपयाचा निधी या मतदारसंघामध्ये आतापर्यंत आपण आणलेला आहे.
आठशे कोटीचा
बद्दल मी तुम्हाला एकच सांगेल का दोन हजार कोटीची कामं, दोन हजार कोटी बोलायला सोपे वाटतात, पण दोन हजार कोटीची कामं करत असताना मग गटर असतील, रस्ते असतील, आमराईच्या आता इथे नदीला चाललेला पूल असेल, पांडुरंगाची मूर्ती असेल, ही सगळी विकास काम करत असताना त्या ठिकाणी आपला मुस्लिम मोहल्ल्याच्या तिकडचा तो नदीकडचा गुडघ्याकडचा दर्ग्याचं काम असेल, म्हणजे सर्व समावेश आहे.
संतोष शेठ भोईर आमचे.
आज.
मला वाटतं की आता कालपर्यंत मी माझ्या पीए ला विचारलं की पाच वर्षाचा आता कालावधीमध्ये चार दिवस माझे शिल्लक राहिलेले आहेत, या चार दिवसांमध्ये आतापर्यंत या मतदारसंघामध्ये किती निधी उपलब्ध करून दिला, तर त्यांनी मला सांगितलं की जवळजवळ साहेब एकोणतीसशे कोटी रुपयाचा निधी आतापर्यंत कर्जत मतदारसंघामध्ये आपण आणलेला आहे.
हा बारा ऑक्टोबरचा आहे दोन हजार चोवीसचा.
कर्जत ते मुरबाड कॉन्क्रिटीकरण असेल, कर्जत ते खोपोली कॉन्क्रिटीकरण असेल, हे सारे रस्ते आपण कॉन्क्रिटीकरण केले.
हे आता कर-, कर्जत मुरबाड कशेळे हा रस्ता दोन हजार तेराला मंजूर झाला आहे. बातम्या येऊ द्या मात्र.
परंतु या ब्रिजची निविदा मागच्या वेळेला सुद्धा निघालेली होती, परंतु आर्च ब्रिज असल्यामुळे ते कोणताही कॉन्ट्रॅक्टर या ठिकाणी भेटत नव्हता आणि त्यानंतर सुद्धा याचा पाठपुरावा करून कोणत्याही परिस्थितीमध्ये हा ब्रिज झाला पाहिजे या दृष्टिकोनातून सातत्याने प्रयत्न करून पुन्हा एकदा या ब्रिजची आपण निविदा काढून जवळजवळ सात कोटी रुपयाचा निधी आपण या ब्रिजसाठी मंजूर करून घेण्यात आलेला आहे.
सहा जून दोन हजार एकोणीस ला हा ब्रिज मंजूर झालाय. हा ब्रिज सहा जून दोन हजार एकोणीस ला मंजूर झालाय. आमदार साहेब झाले मला वाटतं नोव्हेंबर नोव्हेंबर मध्ये आमदार, त्याच्या आधी मंजूर झाला आहे.
गेली पंधरा ते वीस वर्ष या मतदारसंघामध्ये विरोधी पक्षाचा आमदार होता आणि सत्ता सुद्धा त्यांची या राज्यामध्ये होती, परंतु जनतेला अपेक्षित असलेला विकास आतापर्यंत करता आलेला नाही आणि म्हणूनच जनता उत्स्फूर्तपणे रस्त्यावर उतरलेली आहे. मी ग्रामीण भागामध्ये फिरत असताना ग्रामीण भागातील महिला भगिनी आरती करण्यासाठी येत असतात आणि त्यावेळेस त्यांची एकच समस्या असते की आमच्या गावामध्ये यावेळेस आम्ही आमचं मत धनुष्यबाणाला देणार आहोत, परंतु आमच्या गावामध्ये पाण्याची मोठी समस्या आहे, ती आतापर्यंत सॉल्व्ह झालेली नाहीये. असे अनेक बेसिक प्रश्न या मतदारसंघामध्ये प्रलंबित आहेत जे आतापर्यंत विरोधी पक्षाच्या आमदारांना शक्य झालेले नाही आणि म्हणून शिवसेना महायुतीच्या माध्यमातून राज्यामध्ये सत्ता आहे, देशामध्ये केंद्रामध्ये सत्ता आहे आणि म्हणून या सत्तेच्या माध्यमातून शिवसेना महायुतीचा आमदार निवडून गेल्यानंतर जे प्रश्न प्रलंबित आहे ते प्रश्न शिवसेना महायुतीच्या माध्यमातून आम्ही प्रामाणिकपणे सोडवण्याचा प्रयत्न करू, एवढंच या निमित्ताने तुम्हाला सांगतो.
झाले का?
गवळी साहेब झाले का? आज पण पाण्याचा टँकर आपल्याला द्यावा लागतोय लोकांना. हा, बेरोजगार बेरोजगारांचा विषय नाही घ्या.
ठिकाणी करणार आहे. अनेक या तालुक्यातील अनेक प्रश्न आहे. या तालुक्यामध्ये रोजगार उपलब्ध नाही आहेत, ते रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी या ठिकाणी इंडस्ट्री आणली पाहिजे, त्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. किंवा खालापूरमध्ये जी इंडस्ट्री आता बंद आहे त्या ठिकाणी ती कशा पद्धतीने पुनर् चालू करता येईल यासाठी शासनाच्या माध्यमातून प्रयत्न करणार आहे. आणि त्या माध्यमातून माझ्या ह्या मतदारसंघातील युवक जे काय आता बेरोजगारांनी फिरत आहेत यांना रोजगार देण्यासाठी आपण त्या ठिकाणी या ठिकाणी मी प्रयत्न करणार आहे.
किती
आतापर्यंत दहा वर्ष सोडलेला ऐंशी हजार खातेदार या मतदारसंघात आहेत. ऐंशी ते नव्वद हजार खातेदार या मतदारसंघात गोरगरीब जनता आहे ती, ज्या जनतेने आतापर्यंत या मतदारसंघातले अनेक आमदार निवडून दिले, या मतदारसंघातून अनेक आमदार निवडून दिले, परंतु या दहा वर्षात संघर्ष करायला एकही त्यातला लोकप्रतिनिधी त्यांच्याबरोबर उतरलेला नव्हता. हे शोकांतिका आहे. आणि म्हणूनच यावेळेस कुठल्याही परिस्थितीमध्ये मुख्यमंत्र्यांनी मागच्या पाच वर्षापूर्वी सुद्धा शब्द दिलेला होता की तो पेन अर्बनचा बँकेचा प्रश्न आम्ही सोडून देतो म्हणून, तो सुद्धा अजूनपर्यंत प्रलंबित आहे. दहा वर्षापूर्वी विरोधी पक्षाचा आमदार या ठिकाणी होता, त्याची राज्यात सत्ता सुद्धा त्यांची होती आणि त्यावेळेस तो प्रश्न ताजा होता, त्यावेळेस प्रॉपर्टीचे रेट सुद्धा चांगले होते. कदाचित तो तो प्रश्न त्याच वेळेस सुटला असता तर कदाचित ते नव्वद हजार जे खातेदार आहेत त्या खातेदारांना त्या ठिकाणी न्याय मिळाला असता. परंतु आतापर्यंत नव्वद हजार खातेदार, अनेक खातेदारांनी आत्महत्या केल्या, अनेक जणांची कुटुंब उद्ध्वस्त झाली, आपल्या मुलींच्या लग्नासाठी ठेवलेले पैसे त्या ठिकाणी पूर्णपणे हे केले. शिशिर धारकर हा राष्ट्रवादीचाच त्या ठिकाणी नेता होता, राष्ट्रवादीचेच आमदार या मतदारसंघातले त्या त्यावेळेस ते इथे होते. हा प्रश्न त्यांना ताबडतोब मार्गी लावता आला असता, परंतु सगळे ते एकत्रपणे मिळालेले होते आणि मिळूनच ते एकत्रपणे झालेलं ते कृत्य होतं. ते अतिशय या मतदारसंघातील जनतेला एक फसवणूक होती आणि म्हणूनच यावेळेस कुठल्याही परिस्थितीमध्ये पेन अर्बनचा जो प्रश्न आहे तो सुद्धा मार्गी लावण्यासाठी मला शर्थीचे प्रयत्न करावे लागतील, परंतु ते मी करणार आहे. तज्ज्ञ वकिलांची टीम उभी करून कोर्टाच्या माध्यमातून सुद्धा लढणार आहे, शासनाच्या माध्यमातून सुद्धा लढणार आहे. पण ही लढाई मी शेवटपर्यंत चालू ठेवणार, जोपर्यंत त्या खातेदारांना न्याय मिळत नाही तोपर्यंत ही लढाई सुरूच राहील आणि ते मी प्रामाणिकपणे त्या ठिकाणी न्याय देण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करणार आहे. अनेक
आता आपण बघितलं असेल, पेण अर्बन बँकेचा आमदार साहेबांनी विषय घेतला, त्यामध्ये त्यांनी सांगितलं का पेण अर्बन बँकेच्या ठेवीदारांना मी त्यांच्या समस्या सुटेपर्यंत त्यांच्याबरोबर तज्ज्ञ वकिलांची टीम लावणार आहे. परंतु ह्या पाच वर्षामध्ये त्यांनी असं पण सांगितलं, या आधी जे आमदार होते त्यांनी काहीच केलं नाही असे महेंद्र थोरवे बोलले. ऐकलं ना तुम्ही? पहा, या आधीचे जे आमदार होते त्या आमदारांनी काहीच केलं नाही, सगळं या महेंद्र थोरवेंनीच केलं पाच वर्षामध्ये. या पाच वर्षामध्ये पेण अर्बनची एकही बैठक लावली नाही. मला वाटते दोन तीन महिन्यापूर्वी पेण अर्बन संघर्ष समिती माझ्याकडे आली होती. त्यानंतर मला त्यांनी सांगितलं, या पाच वर्षामध्ये आम्हाला कोणीच आमच्यासाठी प्रयत्न केला नाही. आमदार साहेब सत्तेमध्ये आमदार होते, त्यांच्याकडे आम्ही अनेक वेळा गेलो, पण आम्हाला कुठल्याही प्रकारचं असं भरीव आश्वासन दिलं नाही. मी त्यांना त्यांच्याकडे थो-, थोडा वेळ मागितला, मी महाराष्ट्र राज्याचे सहकार मंत्री दिलीपजी वळसे पाटील साहेबांचा वेळ घेतला आणि मंत्रालयामध्ये संघर्ष समिती आणि त्यांचे बँकेचे प्रमुख ठेवीदारांना घेऊन गेलो. त्यामध्ये पत्रकारांनी बातमी सुद्धा तयार केली, मागच्या वेळी केली होती. लोकसभेच्या निवडणुकीच्या मला वाटतं अगदी महिनाभर अगोदर सहकार मंत्र्यांबरोबर चर्चा झाल्यानंतर पॉझिटिव्ह चर्चा झाली. मला वाटतंय संघर्ष समिती त्या त्यांच्या चर्चेमध्ये खुश झाली होती आणि त्यांनी सांगितलं का लवकरात लवकर आपण हा मार्ग काढू. त्यानंतर लोकसभेची आचारसंहिता लागली आणि त्यांनी मधल्या काळामध्ये ज्या त्यांना जी पूर्तता पाहिजे होती, त्यांना सहकार मंत्र्यांचं पत्र पाहिजे होते, ते सुद्धा कोर्टासाठी मी त्यांना फोन करून त्यांच्या पी एना फोन करून त्यांना ते पत्र देण्याचं काम केलं. त्यांची केस लवकरात लवकर मार्गी लागावं म्हणून सरकारी वकिलाची नेमणूक केली आणि परत आपला आता विधानसभेची आचारसंहिता लागली म्हणून ते काम प्रलंबित राहिलंय. पुढच्या काळामध्ये नक्की मी ते सोडवण्यासाठी नक्की प्रयत्न करणार आहे. पण त्या संघर्ष समितीने सांगितलं, भाऊ या दहा वर्षामध्ये चौदा वर्ष होऊन गेले, चौदा वर्षामध्ये सहकार मंत्र्यामध्ये सहकार मंत्र्यापर्यंत आम्हाला आजपर्यंत कोणीच आणलं नव्हतं. त्यांची समोरासमोर बैठक आमच्या बरोबर कोणीच लावली नव्हती. परंतु सुधाकर घारेंच्याकडे कुठलं पद नाही, तो एक साधा कार्यकर्ता आहे. पण एक कार्यकर्त्यांनी आमची सहकार मंत्र्यांसमोर बैठक लावली आणि बरेच विषय मार्गी लावण्याचा सहकार मंत्र्यांनी त्यांना शब्दही दिला होता. परंतु पुढच्या काळामध्ये आमदार साहेबांचा दोन हजार दोन हजार एकोणीसचा जो जाहीरनामा आहे तो जनतेसाठी मला पूर्ण करावा लागेल, यासाठी मला या जनतेने साथ लागणार आहे. तर आमदारांनी जो जाहीरनामा काढला होता तो जाहीरनामा त्यातला एकही प्रश्न त्यांनी मार्गी लावलेला नाही. त्यांचा जाहीरनामा आपल्या जाहीरनाम्यामध्ये अजून ऍड करू आणि दोन्ही जाहीरनामा पुढच्या पाच वर्षामध्ये कसे आपण पूर्ण करण्यासाठी नक्की प्रयत्नशील राहू. अजून पुढचं काही झालं
स्वतः उभा राहणार आहे. मला स्वतः ते उभं राहून मला त्या ठिकाणी क्वालिटीचं काम नसेल तर मी ताबडतोब त्या ठिकाणी ऍक्शन घेणार आहे. यापुढे चालणार नाही. जे पैसा आहे तो जनतेचा आहे, जनतेचा पैसा ती कामं करून जनतेची कामं करण्यासाठी दिलेला पैसा आहे. आता एकदा केलेली कामं कमीत कमी पाच दहा वर्ष कामं टिकली तर पाहिजे त्या ठिकाणी. एक वर्षात पुन्हा एक पावसाळा संपला का पुढच्या पावसाला पुन्हा त्याच्यावरती खड्डे भरायचा काय महिना मिळाला पाहिजे. हीच आतापर्यंत चाललेली ही पीडब्ल्यूडीची ही परिस्थिती आहे, ती बदलायची मला कुठल्या परिस्थितीमध्ये.
आता तुम्ही बघितलं का, मागच्या म्हणतो मागच्या लोकांनी केलेली कामं एका वर्षात वाहून गेली. मला पीडब्ल्यूडीची जी प्रथा आहे ती बदलायची आहे, परंतु सहा महिने यांनी केलेली कामं सहा महिने टिकली नाही. कारण यांनी काय त्याच्या पाठीमागचं जे कट कारस्थान केलं होतं, मी आणि भाई बोललो होतो ते आमची तक्रार केली का कमिशन खातात. आता मी नाही हे सांगत, ठेकेदार आम्हाला सांगतायत कमिशन कोणतरी खातात, तर कोण खाते ते आता शोधावं लागेल. यांनी जे रस्ते केले मला दाखवा, त्यांनी एक रस्ता केला काय? त्यांच्या भाच्याने मधल्या काळात सांगितलं होतं का जिथे सुधाकर घारे राहतात तिथे तो रस्ता आमदार साहेबांनी केलाय. मला वाटतंय त्यांच्या भाच्याला मी सांगेल एक दिवस वेळ मिळाला तर बाबा या खोट्यात जाऊन बघ, तुला सुधाकर घारेंच्या घरापर्यंत जाईपर्यंत किती वेळ किती वेळ लागेल हे तुम्ही त्यांनी शोधावं. तर आपण या तालुक्यामध्ये या पाच वर्षामध्ये पुढची मी तुम्हाला आठ दिवसामध्ये परत पत्रकार परिषद घेईल, परत तुम्हाला सांगेल. तर आता हे एकोणतीसशे कोटी रुपयाचा निधी तर इथेच संपलाय, तुम्हाला मी दाखवलं त्यांच्या त्यामध्ये चौदाशे कोटी, अठराशे कोटी, सात कोटी, हा एकोणतीसशे इथे संपला. आता उद्या ते नवीन, उद्या शंभर टक्के तुम्हाला बोलवणार, तुम्हाला सांगणार आम्ही ही कामं केली, पण ती ती कामं जी केली असेल परत आपण तिथे जाऊ, ती कामं कशी झाली तिथेही आपण परत एक चेक करू, बरोबर ना? ते तुम्हाला शंभर टक्के सांगणार का आम्ही बाबा हा रस्ता केला, पण तो कधी केला तो शोधू, त्यांच्या इंजिनियरला तिथं बोलून घेऊ, बाबा ह्या याची देखभाल आहे का नाही या रस्त्याची, हा किती वर्षासाठी हा रस्ता केला होता का सहा महिन्यासाठी केला, त्यांनीच सांगितलं का बाबा इथे ठेकेदार असे आहेत का रस्ता केल्यानंतर पुढच्या पावसाळ्यानंतर खड्डे भरायचं काम भेटलं पाहिजे. आता ह्यांना काय भेटलं पाहिजे हे सुद्धा आपल्याला शोधावं लागेलच ना. उद्या तुम्हाला सकाळी दहा वाजता आमंत्रण येणारच आहे, एवढं बघितल्यानंतर. आता हे सगळं जो भ्रष्टाचार नाही, मग हा भ्रष्टाचाराचं काय आहे सांगा तुम्ही मला. काही काम यांनी केलेलं नाही, फक्त लोकांची फसवणूक केली, स्वतःचा फायदा कसा होईल हे पाहिलं. त्यांचे जे काही भरत भाईने मला वाटतं काल एक छोटीशी पत्रकार परिषद घेतली, तिथे भाईने सांगितलं तर बाबा ह्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी जरी त्यांच्या लोकांनी जे काही बोलले होते आणि त्यांना मी उत्तर द्यावं असं मला उचित वाटत नाही, कारण त्यांना भाईने आमच्या काल त्यांचा बरोबर कार्यक्रम केलाय, त्यामुळे सगळ्यांनीच सगळ्यांच्या विषयावर बोलायची गरज नाही. परंतु त्यांनी जी कामं सांगितली ती कामं जनतेच्या हिताची कामं असती होती असं मला वाटत नाही. कर्जत खालापूरमधली कर्जत खालापूरमधली जी कामं असतील, मला वाटतं आज सासगावकडून तुमच्या आडोशीकडे जाणारा रस्ता असेल तो किती वर्ष प्रलंबित आहे. मला एक मला वाटतं दहा ते पंधरा वर्ष मी त्या रस्त्याने जातोय, पण आजपर्यंत तो रस्ता तर पूर्णच होऊ शकलेला नाही. तर आपल्या कैलासजी मोरे असतील आणि ती त्यांची संघर्ष समिती असेल, त्या संघर्ष समिती कर्जत शहरामध्ये अनेक विकास कामाच्या बाबतीत अनेक वेळा ती उपोषणाला बसली होती. त्यामध्ये एपी एमईसीबीचे प्रश्न असतील, भुयारी गटाराचे प्रश्न असतील, अनेक विषय असतील. खोपोलीमधला मला वाटतंय एकशे ऐंशी कोटी रुपयाचं जे भुयारी गटर होतं ते भुयारी गटर पण कोणी मंजूर करून आणलंय, त्याचं काम कोण करतंय, त्याचा मळिंदा कोण खातंय, हे सुद्धा आपल्याला पत्रकार बंधूंनी शोधावं लागेल. कारण आपल्याला त्यांनीच सांगितलं क्वालिटीचं काम झालं पाहिजे. क्वालिटीचं काम होण्यासाठी तुमची मला मदत लागेल, कारण जी जी कामं त्यांनी केल्यात ती कामं खरंच क्वालिटीची आहेत का नाही आपल्याला त्याचं थर्ड पार्टी इन्स्पेक्शन करावं लागेल, त्याचं ऑडिट घेऊन ऑडिट करावं लागेल. त्यासाठी मी प्रशासनाकडे मागणी करणार आहे, ज्या ज्या कॉन्ट्रॅक्टरनी जी जी कामं केल्यात त्याचं थर्ड पार्टी इन्स्पेक्शन व्हावं, त्याचं ऑडिट करावं, ते किती वर्षासाठी ते काम त्याचं किती वर्षासाठी ते काम आहे, त्याची देखभाल काय आहे, ते किती वर्ष टिकलं पाहिजे, त्या त्याचं एस्टिमेट मागेल मी. एस्टिमेटमध्ये ते एस्टिमेट प्रमाणे काम झालंय का? पण झालं असेल तर ते कामाची क्वालिटी का खराब होती? भाईंनी मागच्या काळात सांगितलं होतं, जर आपल्याला लागून जो मुरबाड मतदारसंघ आहे, मुरबाड मतदारसंघामध्ये रस्ते जर चांगले राहू शकतात तर कर्जत मतदारसंघामध्ये रस्ते खड्डेमय का आहेत हे सुद्धा आपल्याला शोधावं लागेल. त्यांनी मगाशी सांगितलं तर मी पेज नदीचं पाणी, त्याचा जोड नदीचा प्रकल्प तयार करेल आणि तुम्हाला सुगव्या साईडला ते पाणी फिरवेल, इकडे पाणी फिरवेल. पण एक कुठलंही काम त्यांनी केलेलं नाही, रोजगार कुठल्याला दिलेला नाही. जी जी कामं त्यांनी सांगितली ती कामं त्यांचं एकही काम त्यांच्या काळातलं नाहीये. ती मला वाटतं आदरणीय लाड साहेबांच्या काळामधली बरीच कामं आहेत. आणि आमच्या वासरे खोंड्याचा कोंढाणा धरणाचा विषय त्यांनी घेतला तर मी त्यांना सांगेल, त्यांना वासरे खोंड्याचं सर्व आमचे वासरे खोंड्याचे प्रमुख पदाधिकारी असतील, सर्व माझे कार्यकर्ते असतील, आदरणीय लाड साहेब सुद्धा असतील, त्यांचं मोठं योगदान त्या कोंढाणा धरणाला आहे. यांनी फुकट आपलं काहीतरी सांगून आपली व्हॅल्यू वाढवून घेऊ नये. यांनी जी प्रमुख कामं सांगितली ही प्रमुख कामं मी आपल्या समोर मांडलेली आहेत. तुम्हाला जर काही मला विचारायचं असेल यानंतर तुम्ही
झालेल्या कामांसंदर्भात जी मंजूर कामं आहेत या संदर्भात सुद्धा मी आपल्याला सर्व माहिती या ठिकाणी दिलेली आहे. परंतु भिसेगावच्या ग्रामस्थांनी सातत्याने पाठपुरावा केलेला आणि आदरणीय कैलासवासी अनंत काका जोशी यांनी जो संघर्ष या ठिकाणी केलेला होता तो कर्जत ते भिसेगाव हा भुयारी मार्ग हा सुद्धा काल मंजूर करून घेतलेला आहे. आणि त्याची तसे आपण आदेश आमचे एम एम आर डीचे असणारे एम एम आर डीचे देवरे साहेब यांनी त्याचं पत्र सुद्धा रेल्वेला पाठवून दिलेलं आहे. रेल्वेचे काम तात्काळ त्या ठिकाणी करून देणार, त्याचा निधी सुद्धा मंजूर करून त्या ठिकाणी दिलेला आहे. ते सुद्धा टेंडर होऊन लवकरात लवकर ते काम सुरू होईल आणि हे काम सुद्धा कर्जतकरांसाठी, भिसेगावकरांसाठी ऐतिहासिक काम म्हणून ओळखलं जाईल.
हे काम सुद्धा आपल्या सर्वांना माहिती आहे. आपल्या कर्जत शहर नगरपालिकेच्या नगराध्यक्षा सौभाग्यवती सुवर्णाताई केतन जोशी या आपल्याला याच्या बाबतीत सविस्तर माहिती देतील. त्यांनी हे काम मंजूर करून आणलं होतं, ते थांबवण्याचं पाप कोणी केलं हे सुद्धा आपल्याला सुवर्णाताई आपल्याला नक्की सांगतील. त्याला नाव कोणाचं द्यावं ह्या कारणावरून हे काम कोणी थांबवलं हे आपल्याला जनतेला सर्वांना माहिती आहे. ही सर्व जी केलेली ज्या पोकल घोषणा होत्या त्या सगळ्या पोकल घोषणा खोट्या आहेत, हे आपल्याला मी अगदी पुराव्यासहित सिद्ध करून दाखवले आहेत. आणि या बाबतीत जर तुम्हाला काही माझ्याशी बोलायचं असेल तर आपण एक मिनिट भरत भाई.